नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणे यांच्या अंतर्गत एक पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे आणि त्या पत्रानुसार माध्यमिक शाळा तसेच इतर उच्च माध्यमिक शाळा यांची संच मान्यता जी आहे ती ऑफलाईन पद्धतीने होणार आहे आणि ती संच मान्यता दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षीची असणार आहे. तर त्या पत्रामध्ये काय आहे संपूर्ण बातमी पाहूया मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. चला आता मित्रांनो, काय आहे त्या पत्रामध्ये पाहूया. हे पत्र आहे मित्रांनो, विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणे यांनी निर्गमित केलेले आहे आणि या पत्रानुसार प्राचार्य प्राचार्य सर्व कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक, माध्यमिक शाळा संलग्न उच्च माध्यमिक विद्यालय जिल्हा पुणे यांच्यासाठी हे पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. आणि या पत्राचा महत्त्वाचा विषय म्हणजे चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरिता अनुदानित उच्च माध्यमिक शाळांच्या कनिष्ठ महाविद्यालयांच्या संच मान्यता ऑफलाईन पद्धतीने करण्याबाबतचे हे महत्त्वाचे पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. या पत्रामधचा विषय बघितला तर दोन हजार चोवीस पंचवीसची जी संच मान्यता आहे ती ऑफलाईन पद्धतीने होणार आहे आणि त्यामध्ये माध्यमिक तसेच उच्च माध्यमिक शाळांचा समावेश आहे. या पत्रामध्ये सांगण्यात आलेले आहे की कार्यालयीन संदर्भीय पत्रान्वये पुणे जिल्ह्यातील शंभर टक्के अनुदानित कनिष्ठ महाविद्यालय शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेच्या शिबिराचे दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस ते दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस रोजी आयोजन करण्यात आले होते. परंतु माध्यमिक शाळा संलग्न उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय यांचे माध्यमिक विभागाचे ॲट पोस्ट करून संच मान्यता अंतिम करायचे कामकाज तत्काळ करणे आवश्यक असल्याने केवळ माध्यमिक शाळा संलग्न उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय यांची शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस रोजीची संच मान्यता तपासणी करून अंतिम करण्यासाठी शिबिराच्या वेळापत्रकामध्ये खालीलप्रमाणे अंशतः बदल करण्यात येत आहे. सदर शिबिरासाठी केवळ माध्यमिक शाळा संलग्न उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय यांनीच उपस्थित राहण्यासंदर्भातचे हे पत्र आहे आणि हे पत्र फक्त आणि फक्त पुणे जिल्ह्यातील माध्यमिक शाळा संलग्न उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संदर्भात आहे मित्रांनो. तर माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की कर दाबा मित्रांनो, जेणेकरून आपणास अशा माहिती नियमित मिळत राहतील. चला तर मित्रांनो, धन्यवाद.